नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे गुरुपुष्यामृत योग. तर अतिशय दुर्मिळ योगायोग आज चालून आलेला आहे. तर या योगावर आपण जे काही सेवा उपाय करत असतो तर त्याचे फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असते. तर हा पितृपक्षातील गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि त्यामुळेच अजूनच या दिवसाला महत्त्व आहे. तर गुरुपुष्यामृत योग हा आज संध्याकाळी रात्री 11:34 सुरू होणार आहे. तर बघा, या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आणि सेवा केली जाते. तसेच या दिवशी अनेक उपाय देखील केले जाते. तर असे म्हटले जाते की या योगावर आपण जर उपाय आणि सेवा केल्याने त्याचे खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला फळ मिळत असते. तर असाच एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर तो कसा आणि कोणता उपाय करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, घरातील दुःख दारिद्र्य नष्ट होईल, पतीची आणि मुलांची प्रगती देखील होईल. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळीच हा उपाय करायचा आहे आणि तुळशीजवळच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, बृहस्पती देव यांचा जन्मही याच नक्षत्रामध्ये झाला होता आणि या नक्षत्रामध्ये जन्मलेला व्यक्ती दयाळू, धनवान, बलवान, धार्मिक आणि विविध कलांचा जाणकार आणि सत्यवादी असतो. तर पहिल्यापासूनच या नक्षत्रामध्ये आपण जे काही काम करतो तर ते चांगले मानले जाते, शुभ मानले जातात. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते आणि याशिवाय या दिवशी तुळशीच्या पूजेला देखील गुरुपुष्यामृत या नक्षत्राच्या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व असते. तर तुळशीला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. तर तुळस ही विष्णूंना खूप प्रिय आहे आणि त्यामुळे तिची सेवा केल्याने माता लक्ष्मीही प्रसन्न होते आणि भगवान विष्णूही प्रसन्न होतात. तर ज्या घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, कर्जबाजारी, खूप कष्ट आणि मेहनत करून देखील कष्टाला मेहनतीला योग्य तसे फळ मिळत नाही, पैसा टिकत नाही, पैसा येतो पण तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने निघून जातो, घरामध्ये खूप आजारपण आहे आणि त्यामध्येच आपला सर्व पैसा निघून जातो. तर अशा वेळी अशा काही शुभतिथींना आपण असे साधे आणि सोपे उपाय अवश्य करावे. तर बघा, सारखं पैशांची चणचण घरामध्ये असते, तुम्हाला कर्ज घ्यावा लागतो आणि कर्जातून बाहेर पडण्यास मार्ग सापडत नाही. तर आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा योग यावेळी पितृपक्षामध्ये आला आहे आणि त्यामुळे जर तुम्ही पितृदोषाने त्रस्त असाल आणि त्यामुळे घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल तर तेही दूर होतील. तर या दिवशी हळदीचे उपाय करावे. तर यामुळे आपला शुक्रग्रह बलवान राहतो. तसेच या दिवशी लक्ष्मी नारायणाची देखील सेवा आणि पूजा केली जाते. यासोबतच आपल्या उंबरठ्यावर आणि प्रवेशद्वारावर हळदी आणि कुंकवाने एक एक स्वस्तिक काढावे. तर हा उपाय दिवे लागणीला संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. तर 6 नंतर तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता, 8 ते 9 वाजेपर्यंत. तर बघा, संध्याकाळी हातपाय धुवून झाल्यानंतर, हातपाय धुवून घेतल्यानंतर देवासमोर आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि त्यासोबतच गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे तुम्ही अवश्य तुपाचा दिवा लावा, धूप अगरबत्ती लावा आणि त्यानंतर एक सपाट ताट घ्या आणि त्यामध्ये हळद आणि कुंकू अक्षता घ्या आणि त्यासोबतच एक दिवाही घ्या. तर तुम्ही कणकेचाही घेऊ शकता किंवा इतर कोणताही घेऊ शकता. आणि दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप आपल्याला टाकायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे. तर दिव्यामध्ये आपल्याला दोन वातींची एक वात करायची आहे आणि वातीच्या टोकाला कुंकवाने लाल करायचं आहे. त्यानंतर दिव्याला आसन द्या आणि त्याला दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. तर बघा, एक सफेद प्लेट घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला हळद आणि कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. त्यासोबतच दिव्यामध्ये एक अखंड वेलची आणि एक लवंगही टाका. त्यानंतर नमस्कार करायचा आहे दिव्याला आणि जो दिवा आपण लावणार आहोत तर तो आपल्याला उत्तरेकडे तोंड करून ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कनकधारा स्तोत्रमचे पठण करायचे आहे किंवा श्रवण केले तरीही चालेल. तर यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यानंतर हा दिवा दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी त्या वस्तू निर्माल्यामध्ये टाकायच्या आहे किंवा एखाद्या झाडाखाली तुळस सोडून एखाद्या झाडाखाली ठेवलं तरीही चालेल. तर अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही आज गुरुपुष्यामृत योगावर हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.